विशाखा कायदा म्हणजेच पॉश ॲक्टबाबत मी संदीप मसहूर मराठी दीर्घकथा अभिवाचनाचा एक पात्री कार्यक्रम सादर करतो. सेफ वर्कप्लेसेस, कामाच्या ठिकाणी महिलांचा होणारा लैंगिक छळ आणि त्या संदर्भातील कायदा यासंबंधी अनेकानेक बाबींची नाट्यमय गुंफण या कथेत आहे. अभिवाचन कालावधी एक तास आहे. विशाखा कायदा सगळ्या प्रकारच्या ऑफिसेसना लागू आहे. सरकारी तसंच खाजगी कार्यालयं, बँका, कंपन्या, कॉलेजेस अशा प्रत्येक ठिकाणी अवेअरनेस कार्यक्रम आयोजित करणं कायद्यानुसार अनिवार्य आहे. कायदा जागृती आणि महिलांच्या हक्कांची सगळ्यांना जाणीव करून देण्यासाठी सेफ वर्कप्लेसेस कार्यक्रम महिलांचे छोटे मोठे ग्रुप्स, सोसायट्या, वाचनालयं, संस्था, संघटना, एन जी ओ अशा सगळ्याच ठिकाणी आयोजित करता येतील. कार्यक्रमासाठी संपर्क करावा ही आग्रहाची विनंती.